आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
ऐतिहासिक सावंतवाडी लॅकरवेअर्स यांच्या गंजीफा या कलेसाठी व सावंतवाडीतील सुप्रसिद्ध लाकडी खेळणी यासाठी भौगोलिक जीआय मानांकन प्राप्त झाले आहे, अशी माहिती सावंतवाडी राजघराण्याचे राजेसाहेब खेम सावंत भोसले व राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांनी दिली. मेक इन इंडियाच्या माध्यमातून हस्तकलांना प्रोत्साहन देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गंजीफा भेट स्वरूपात देणार असल्याचं युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले म्हणाल्या. तर सावंतवाडीत गंजिफाचं म्युझियम व्हावं अशी राजमाता स्वर्गीय सत्वशीला देवींची इच्छा होती, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहे, असं युवराज लखमराजे भोसले यांनी सांगितले. राजवाडा येथील पत्रकार परिषदेप्रसंगी युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, ॲडव्होकेट समीक्षा दाभाडे आदी उपस्थित होते. भारत सरकारकडून सावंतवाडी लॅकरवेअर्स यांच्या गंजीफा या कलेसाठी व सावंतवाडीतील सुप्रसिद्ध लाकडी खेळणी यासाठी भौगोलिक जीआय मानांकन प्रदान करण्यात आलं आहे. गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भौगोलिक मानांकन मिळण्यास सुरुवात झाली आहे. यावर्षी सावंतवाडी गंजीफा कार्ड व खेळण्यांना जीआय मानांकन मिळालं आहे. सिंधुदुर्गसाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे, तर रोजगारासाठी देखील हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं मत ॲडव्होकेट समीक्षा दाभाडे यांनी व्यक्त केले. राणीसाहेब सौ शुभदादेवी म्हणाल्या, गंजीफा म्हणजे खजिना. या गंजीफा कार्डवर विष्णूचे दहा अवतार आहेत. सतराव्या शतकात गंजीफा सावंतवाडीत आला. खेम सावंत तिसरे यांच्या काळात कलेला प्रोत्साहन दिलं गेलं. तदनंतर राजेसाहेब शिवरामराजे व राजमाता सत्वशीला देवी यांनी ही कला जोपासली. पुंडलिक चितारी यांच्या माध्यमातून ही कला पुढील पिढीपर्यंत पोहोचवली. नव्या पिढीला ही कला शिकवली. आजही गंजीफा राजवाड्यात तयार केला जातो. ही परंपरा युवराज लखमराजे व श्रद्धाराजे पुढे घेऊन जातील असा विश्वास आहे. आजच जीआय मानांकन मिळण्यासाठी आमच्या गंजीफा कलावंतांचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे. नवीन कलावंत देखील पुढे येत आहेत. शासनानं या कलेसाठी व कलावंतांसाठी हितकारक योजना सुरू केल्यास आणखीन कलाकार पुढे येतील, असं मत राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांनी व्यक्त केले. दरम्यान गंजिफाला जीआय मानांकन मिळालं ही सावंतवाडीसाठी गौरवास्पद बाब आहे. ही कला जोपासण्यासाठी पंचवीस कलाकार कार्यरत असून एकशे पंचवीस कलाकार कसे तयार होतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. गंजिफामध्ये चौदा प्रकार सावंतवाडीत आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला गंजीफा पोहोचला आहे. देशातील स्मार्ट सिटीत गंजीफा आहे. ही कला अजून पुढे घेऊन जायची आहे. तर मेक इन इंडियाच्या माध्यमातून हस्तकलांना प्रोत्साहन देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सावंतवाडीचा हा गंजीफा भेट स्वरूपात द्यायचा आहे, असं युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले म्हणाल्या.
तर राजमाता सत्वशीला देवी यांची इच्छा होती की गंजीफा म्युझियम सावंतवाडीत व्हावं. त्या दृष्टीने आमचा प्रयत्न असणार आहे. शासनाकडून त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या कलेला जी आय मानांकन मिळाल्यामुळे निश्चितच हे स्वप्न साकार होईल, असा विश्वास युवराज लखमराजे भोसले यांनी व्यक्त केला. यावेळी राजेसाहेब खेमसावंत भोसले म्हणाले, राजेसाहेब शिवरामराजे व राजमाता सत्वशीला देवी यांनी या कलेसाठी व ते टिकवण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. नवीन पिढीला गंजीफा खेळ कळेल यासाठी आमचा अधिक प्रयत्न असतो. जी आय मानांकन मिळाल्यामुळे निश्चितच त्यात अधिक भर पडेल. चितारआळी बाजारपेठ लाकडी खेळणी आज बनवत आहेत. नवीन पिढी देखील राजवाड्यात गंजीफा बनवत आहेत. यावेळी गंजीफा कलाकार मोहन कुलकर्णी, लाडू ठाकूर, रामचंद्र ठाकूर, सदाशिव धुरी, पांडुरंग धुरी, सचिन कुलकर्णी, वर्षा लोंढे, गायत्री कुलकर्णी, प्रज्ञा पांचाळ, संगीता कुंभार, आत्माराम नार्वेकर, सोनाली कुंभार, सुकन्या पवार, प्रेरणा वाडकर, आर्या देवरुखकर, वेदिका गावडे, संजना कदम, निकिता आराबेकर, सीताराम गवस, परशुराम मेस्त्री, मधुकर सोनावडेकर आदी उपस्थित होते.
मोदी आपल्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टरनी गंजीफा नाही पण मेक इन इंडिया ते जे इनिशिएटिव्ह घेतलं होतं आपलं इंडियन हँडीक्राफ्ट आणि इंडियन कलाला प्रमोट करायला त्यांनी खूप कष्ट घेतलं आहे. आणि आमचा फक्त ते स्वप्न आहे की आम्ही त्यांना हे गिफ्ट करू शकू, कारण त्यांनी इंडियाना जे प्लॅटफॉर्म आज दिलं आहे, आपलं इंडिया इंटरनॅशनल लेवल्सवर नंबर वन पॉवरमध्ये आहे, तर आम्हाला हे खूप गर्व आहे आणि ते आम आमच्या स्वप्न आहे की आम्हाला त्यांना द्यायचं आहे.
आणि एक गोवर्धनदास कलेक्टर होते, त्यांच्यावरून ती ॲक्वायर केली कलेक्शन. तर त्यांची एक इच्छा होती, म्हणजे गोवर्धनदास पण असतील, राजमाता पण असतील, तर त्यांची दोघांची इच्छा होती की इथं सावंतवाडी मी मध्ये एक गंजीफा म्युझियम असं व्हायला पाहिजे. आणि ते नुसतं आपल्या देशात एक नसेल पण आपल्या पुरा आंतरराष्ट्रीयमध्ये तो एकसारखं एक गंजीफा एक म्युझियमसारखं असेल. म्हणजे आपल्या देशात एक प्लेइंग कार्ड म्युझियम नाही आहे, गंजीफा म्युझियम नाही आहे, तर ते असं इथं झालं तर आपलं सावंतवाडी शहर म्हणून ते सगळं देशभरात आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पोचू शकते. तर तसंच असं म्हणजे राजमाताची भरपूर इच्छा होती, तर आपण शंभर टक्के आता जी I tag मिळालं आहे त्याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के शासनाकडून पण शंभर टक्के मदत मिळेलच आणि हँडीक्राफ्टवरूनच आणि मिळेल नाही म्हणजे आपण शंभर प्रयत्न करणारच आणि नसेल तर आपण शंभर टक्के ते पुढं जाऊन करून घेणारच. तसंच आपण एक करणार आहे इथून पुढं जाऊन.
मंडळींना आमचा नमस्कार. आज सावंतवाडी गंजिफाचा भौगोलिक मानांकनचा प्रवास आणि Sawantwadi to international market, Sawantwadi to international market via Chennai हे काय प्रकार आहे, भौगोलिक मानांकन काय आहे, आज ह्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत.
गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्राला बऱ्यापैकी ब मोठ्या प्रमाणात जी I tag म्हणजेच भौगोलिक मानांकन हे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्यावर्षी सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी गंजीफा कार्ड आणि सावंतवाडी खेळणी ह्याला भौगोलिक मानांकन मिळाले आणि त्यापैकी सावंतवाडी गंजीफा हे पहिलं आहे. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये जर आपण म्हणालो की हँडीक्राफ्टमध्ये जी आय कशाला मिळालं तर सावंतवाडी गंजीफा ह्याला जी I tag मिळालं आहे. जी आय टॅगचं सर्टिफिकेशन हे आहे आणि ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जी I tag मिळणं म्हणजे एखाद्या जिल्ह्याला किंवा जिथे हे जी आय टॅगचं प्रोडक्ट होते, निर्माण होते, हे तिथला पारंपरिक वारसा तुम्ही कसा जपला आहे हा कम्युनिटी राईट आहे, एका दोघांची नाही तर कम्युनिटी राईट. तर आपल्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं एखाद्या पारंपरिक गोष्टीला आपण कसं जतन केलेलं आहे, मग ती शेतीमाल असू शकतो, ते हँडीक्राफ्ट असू शकतो, टेक्स्टाईल असू शकते, खाद्यपदार्थ असू शकते. तर हा जो आपल्याला जी I tag मिळालेला आहे सिंधुदुर्गासाठी, हा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोगी होणार आहे, रोजगार वाढवणार आहे, रेव्हेन्यू वाढवणार आहे आणि आपलं सिंधुदुर्गचं नाव, सावंतवाडीचं नाव इंटरनॅशनल स्तरावर नेणार आहे. तर आता आपण थोडंसं जी I tag काय आहे मी तुम्हाला सांगते. आता आज आपण ह्या हॉलमध्ये बसलो आहात, तुमच्या हातात कॅमेरा आहे, वर फॅन चालू आहे, पेन आहे, कॅमेरा आहे, हे काय आहे सगळं? हे इन्व्हेन्शन आहे. इन्व्हेन्शन म्हणजे काय? कुठल्याही व्यक्तीच्या बौद्धिक कौशल्याने निर्माण झालेलं एखादं आविष्कार. त्या आविष्कारचा जनसंख्येला खूप उपयोग होत असतो. तो एखादी प्रॉब्लेम, एखादा जर काही मुद्दा जो कष्टदायक आहे आपल्या समाजासाठी, तर त्याच्यावर तोडगा कसा काढतो? तर हा तोडगा काढणारी जी लोकं आहेत ती लोकं आविष्कार आहेत. तर इतक्या मेहनतीने हे आविष्कार काढून एवढ्या जनसंख्येचा जर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे तर त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. त्याला म्हणतो आपण पेटंट, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, बौद्धिक कौशल्य संपदा, त्याला म्हणतात पेटंट्स. आता तुम्ही कुठेतरी बिझनेस चालू केलेला आहे, तुम्ही तुमच्या मेहनतीने जो बिझनेस एवढा उभारला आहे त्या बिझनेसचं कोणी दुसरं श्रेय घेऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं नाव तिथं रजू करावं लागतं, त्याला म्हणतात ट्रेडमार्क्स. आता एखाद्या आता तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्ही लेख लिहिणार आहात, तर तुमचा लेख आणि बाकीच्या लेखांपेक्षा वेगळे असणार, कुणी कॉपी करू शकत नाही, तो तुमचा कॉपीराईट हक्क झाला. सिमिलरली जी I tag म्हणजे भौगोलिक मानांकन, एखाद्या जागेचं वैशिष्ट्य ज्या त्या जागेच्यामुळं, ज्या त्या हवा पाणी लोकं ह्यांनी जपलेल्यामुळं त्या वस्तूला एक वैशिष्ट्य रेप्युटेशन मिळतं, एक वैशिष्ट्य खासियत येते. त्या खासियतसाठी लोकं लांब लांबून येतात आणि ती वस्तू घ्यायला घ्यायचा प्रयत्न करतात. एकदम थोडक्यात तुम्हाला उदाहरण द्यायचं तर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर ठरूया. रत्नागिरीचा देवगड आंब आंबा तो फेमस आहे, वेंगुर्लाचा काजू आणि कोल्हापूरचा गुळ. तर असं होणार नाही का एखाद्या व्यक्ती रत्नागिरीला जाऊन म्हणेल की मला गुळ द्या इथला फेमस आहे, किंवा तिकडे जाऊन म्हणणार, तो त्या जागेलाच मागणार, कारण की त्या जागेलाच ते उत्पन्न चांगलं होतं आणि त्या जागेचं वैशिष्ट्य आहे. तर अशा पद्धतीने आपण गंजीफा, गंजीफा हे काय आहे?
गंजीफा हे एक देवखेळ म्हणता येतो ह्याला. ब मुघलांच्या थ्रू आपल्या भारतात आला आणि भारतामध्ये आपल्या जेव्हा राजवाड्यामध्ये आला तर आपल्या हिंदू पद्धतीने आपण हा खेळ चालू केला. हा गॅम्बलिंग नाही, ह्याच्यावर जुगार खेळला जात नाही, कारण की हा देवखेळ आहे. देवखेळ म्हणजे आपले रामायण महाभारतचे जे काय आपले दश अवतार झाले आपल्या कोकणामध्ये आहेत, तर ह्याची माहिती त्या गंजीफा कार्डवर पेंट केली जाते. हे पेंटिंग एकदम युनिक आहे. हे पेंटिंग म्हणजे आपण कुणीही करू करायचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही. हे पेंटिंग एक तुम्ही दहा वर्ष प्रॅ प्रॅक्टिस करून करून त्यात नंतर तुम्ही कुणीतरी त्यात मास्टर होणार. त्याच्या जस्ट कुणीही पेंटर येऊन केलं तसं होणार नाही. हे पेंटिंग एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे, ह्याला प्रोसेस आहे आणि ही युनिक प्रोसेस आहे. तर हे गंजीफा जे आहे, गंजीफा पेंटिंग किंवा गंजीफा कार्ड हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या सावंतवाडी राजवाड्यातच होतं, ह्याच्या व्यतिरिक्त कुठेही होत नाही. आपल्या सावंतवाडीचे जे पंचवीस कलाकार आहेत हे खरं तर आपल्या राजमाता सत्वशीला देवी ह्यांची पुण्याई म्हणायची, ह्यांनी जे हा वारसा जपला हे त्यांनी आपल्या सा सावंतवाडी सिंधुदुर्ग लोकांना दिलं. मला आठवतं जेव्हा मी हे रिसर्च करत असताना, मी वाचत असताना बऱ्याच ठिकाणी सत्वशीला देवी आणि राजेसाहेब आपले शिवराम राजेसाहेब ह्यांच्या प्रयत्नामुळं आज ही व्यक्ती आपल्याला सापडली. पुंडलिक चित्तारी जी ही व्यक्ती आहे, एकमेव उरलेली सावंतवाडीमध्ये ज्याला ही माहिती होती, ह्या व्यक्तीकडून आपल्याला हे गंजीफा सावंतवाडीचा खेळ कसा बनवला जातो, कारण की हे मोठे लांब किचकट प्रोसेस आहे, एकशे दोन एकशे नव्वद असे कार्ड्स असतात त्यात. तर हे बनवणंसुद्धा एक कला आहे आणि त्याला एकदम डिसिप्लिननी बनवलं जाते. ही जे खेळ आहे, डिसि खेळ नाही म्हणतात ह्याला, एक आर्ट म्हणतात. हा एक पद्धतशीर आहे, त्याला प्रोसेस आहे. या प्रोसेसनी ही डिसिप्लिन पद्धतीने हे बनवलं जातं. आणि आज आपल्या राजमाताबाईंनी बऱ्याचशा आर्टिस्ट शोधल्या, त्यांनी ॲक्च्युली इथं गेलं हे कोणाला माहिती नव्हतं. एक पुंडलिक चितारी ह्यांच्या व्यतिरिक्त कोणाला माहिती नव्हतं. त्यांनी ह्या माणसं गोळा केली, त्यांनी माणसं जोडली. मला वाटतं मोहन कुलकर्णी पण एक आहे जे बेळगाववरून इथं आलेत, एक आर्टिस्ट म्हणून आले आणि आज ते पण पारंगत आहेत. तसे माझे मागचे सगळे आर्टिस्ट एकदम पारंगत आहेत. तर त्याच्यामुळं uniqueness of Sawantwadi Ganjifa, strong historical record and special characteristic of Ganjifa, ह्याच्या गंजीफा कार्ड ह्याच्यामुळं आपल्याला जी I tag मिळालेला आहे. आता तुम्हाला थोडक्यात जी आय टॅगचं लिगॅलिटी फॉर्म सांगते.
पूर्वक नमस्कार. आज सावंतवाडीना जी I tag भेटला आहे गंजीफाबाबत. आपण सावंतवाडीकरसाठी हे खूप गर्वाची गोष्टी आहे. नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये आपण जी आयसाठी अप्लाय केलेला आणि सिक्स्टीन्थ जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी थ्रीला आपल्याला हे प्रोत्साहन भेटलं आहे. मी पाटेकरचे आशीर्वाद, आजी आजोबा आणि डॉक्टर समीक्षा, ॲडव्होकेट समीक्षांना धन्यवाद करते की त्यांनी आपल्याला इती मदत केली.
सर्व सावंत भोसले फॅमिली आणि आपले आर्टिसन्स बरेपैकी वर्षांनी ते हे काम करत आहे आणि आज आपला सावंतवाडीच्या गंजीफाना सिंधुदुर्गचा पहिला जी I tag भेटला आहे. ते आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्टी आहे. आज सावंतवाडीमध्ये पंचवीस आर्टिस्ट आहे आणि आमची हे अपेक्षा आहे की जी आय टॅगची मदत घेऊन आणि हँडीक्राफ्ट डिपार्टमेंटची मदत घेऊन आपण हे वन ट्वेंटी फाय आर्टिस्टमध्ये कन्वर्ट करूया. आज आपण सावंतवाडीमध्ये साधारण चौदा प्रकारचे गंजीफा प्रॅक्टिस करत आहे आणि आपण हे कलाना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर घेऊन गेले आहे. एक उदाहरण मी देणार की आज रिलायन्स रिटेलचा ब्रँड आहे स्वदेश म्हणून, ते आपण त्यांना आपला गंजीफा सप्लाय करत आहे आणि त्यांच्या मदताने आपण गंजीफा इंडियाचे मोठे सिटीजमध्ये हैदराबाद, बँगलोर, मुंबई, दिल्लीमध्ये घेऊन गेले आहे. आमचे टायअप्स हाँगकाँगचे मी मेराकीमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये एक लेडी आहे जे गंजीफा पेंट करत आहे साडीजवर. यंग आर्टिसन्स आहे एक ज्यांनी हे गंजीफा नेकलेस बनवला आहे. तर आमच्या हे कोशिश आहे की आपण स इंडियामध्ये कोण पण असू दे, सगळ्यांबरोबर आम्हाला टायअप करायचं आहे, हे कलांना अजून पुढे घेऊन जायचं आहे. आपल्याला माहिती असणार की आम्ही राजवाड्याचा एक भाग गंजीफा बुटीक आर्ट हॉटेलमध्ये कन्वर्ट केला आहे आणि हे हॉटेलचा थीम आहे आपला सावंतवाडी गंजीफाचा दशावतार. तर आज आपल्याकडे जे पण लोक राहायला येत आहे, नॅशनल क्राऊड आहे, इंटरनॅशनल क्राऊड आहे, यू केचे लोक येते आहे, अमेरिकाचे येते आहे आणि सगळ्यांना आज गंजीफा काय आहे ते माहिती आहे. आमची हेच कोशिश राहणार की आपण हे गंजीफाला अजून पुढे घेऊन जाऊ आणि आमचा एक स्वप्न आहे की आम्ही ऑनरेबल नरेंद्र मोदीजींना आपला हे गंजीफा सेट दाखवूया. आपण प्लीज आम्हाला मदत करा की आम्हाला खूप अजून आर्टिस्टना इन्वॉल्व करायचं आहे आणि सर्वप्रथम आमचे गंजीफा आर्टिस्टना खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला इतकी सपोर्ट केला आहे आणि आम्ही जे पण करू शकते त्यांना अजून पुढे घेऊन जायला आम्ही करूया. धन्यवाद.
मूळ पर्शियाहून आलेलं आहे. हे सोळाव्या शतकात इकडं भारतात आलेलं आहे आणि हे सुफी सेंट्सच्या थ्रू आलेलं होतं. आता गंजीफा म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय? गंजीफा म्हणजे खजाना. इंग्लिशमध्ये जसं आपण ट्रेजरीमध्ये बोर्ड गेम्समध्ये प्लेइंग कार्ड्स, तर त्याचा अर्थ ख खजिना आहे हा मुख्य. आता जेव्हा मुघल काला काळात तो गेला त्यावेळी त्यांचे जास्ती करून इन्स्क्रिप्शन्स होते कार्ड्सवर आणि त्या रॉयल कोर्ट्समध्ये ते दरबार कलम होतं जे कासवाच्या क कवचवर केलेलं होतं, हस्तदंतावर केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आपलं बाजार कलम होतं जे आपल्या पानावर पण केलेलं होतं, वेगवेगळ्या पानावर केलेलं होतं आणि कडक असं स्टिफन क्लॉथ म्हणतात त्याच्यावर केलेले होते.
तर हे ह्या प्रोसेसमधनं ते सबंध आलेलं आहे. हे गंजीफा कार्ड्स नंतर खेळताना पण आपण सबंध देवाचे नाव घेतोय. हे नंतर जेव्हा आपलं इंडिया आपलं मुघलच्या थ्रू आपलं हिंदू ह्याच्यात आलं होतं त्यावेळी आपण रामायण महाभारताची गोष्टी घेतलेल्या, म्हणून आपले सगळे दहा अवतार विष्णूचे आहेत. हे मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंहा, वामन आणि राम, हे कलंकी, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी, हे सगळं दहा प्रकारचे आपले सगळे अवतार आहे. आणि जेव्हा आपण हे म्हणतो हे तेव्हा आपले जे आपण सिन्स असतं ते रेमिट होतात, ते मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे बेसिकली. तर हे सबन आपण जेव्हा हे आलं, केव्हा आलं आपल्या सावंतवाडीत हे आलं, जेव्हा सेवन्टीन सेंचुरीमध्ये आलं, जेव्हा तेलंगणा ब्राह्मण्स आंध्र प्रदेशहून आले होते त्यावेळी. तर हे आंध्र प्रदेशहून त्यांनी हे सबंध आणलं आणि हे धर्मशास्त्र पण ते घेऊन आले. हे केम सावंत भोसले द तिसऱ्या केम सावंतांच्या वेळी आलेलं आहे. आणि त्यावेळी हे सबन आर्ट्स आणि हस हस्तकला ही सबन हे पसरलेली होती ही सबन. आणि त्यांना खेळणी ही सावंतवाडी खेळणी हे सगळे सगळे हे त्यावेळी पण आलेलं होतं. तर त्याच्यानंतर जेव्हा राजमाता आणि सत्वशीला देवी आणि राजेसाहेब शिवरामराजे भोसले जेव्हा गावातनं गेले होते त्यावेळी त्यांना हे पुंडलिक चितारी म्हणून हे त्यांना भेटले होते. आणि ते आधी शिकवायला तयार नव्हते, कारण त्यांना वाटत नव्हते की कोण ह्याचं सिरियसनेस घेईल. कारण राजमाता ते शिकले ही आर्ट आणि तशी ही कला त्यांनी आपल्या बाकीच्या आर्टिस्टना शिकवले. आज मला वाटतं आपलं ही खूप क्रेडिट जातं जेव्हा आपण हस्तकलेचं म्हणतो त्यावेळी आपण राजमातांचं नाव हे पहिलं येत असतं हे, कारण स्वतः आर्टिस्ट असून त्यांनी स्वतः शिकवलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे त्यांचा स्वभाव असा होता, त्यांचा भा फार शांत स्वभाव होता आणि शांतपणाने ते काम करत होते. ते कडक असून त्यांनी सबंध व्यवस्थित सांभाळण्याने आत्तापासून ते आत्तापर्यंत ते जोपासलेलं आहे. आणि मला आनंद वाटतो की आज आपलं सगळे युवा म्हणजे श्रद्धाराजे असो, लखमराजे असो, हे सगळं ह्याच्यात भयंकर इंटरेस्ट घेऊन हे पुढं चालवार चालवणार आहे, हे नक्की खात्री आहे. आणि ह्याच्यात मला हे वाटतं की मिसेस धाबाड्यांनी जेव्हा आपल्याला हे जी आय टॅगिंगचं सांगितलं होतं त्यावेळी जास्ती माहिती पण नव्हती. त्यांनी आपल्याला माहिती घेऊन का करत नाही हे आपण, तर त्यांनी हे फार प्रोत्साहन देऊन आणि पुढं घेतलं ते राईट फ्रॉम रिसर्च, ते तुम्ही गावागावातनं जाऊन येणं, त्याच्या धुरींच्या बरोबर जाऊन ते सबंध रिसर्च करणं, तर त्यांनी मिसेस धाबाड्यांनी खूप हे आले आणि खूपदा येऊन जाऊन गेले आणि इंटरेस्ट पण खूप घेतलेला आहे. तसंच युवरानी पण मार्केटिंगचं पण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं पुढं गेलेलं आहे. आणि मला आपल्या आर्टिस्टना पण खूप धन्यवाद मी देऊ शकतो. आर्टिस्ट कुलकर्णी, धुरी, आपले दोन्ही धुरी ठाकूर आहेत आणि आपले ठाकूरांचं बाळू ठाकूर आहे, सचिन बोला, वर्षा आहे आणि आपले काम कार्पेंटर्स गवस आहेत, परशुराम आणि सोनावडेकर. आणि आता यंग आर्टिस्ट पण आलेले आहेत, गायत्री आहे, सचिन आहेत, सुकन्या आहेत आणि प्रज्ञा आहेत आणि बाकीचे, सॉरी मी कुणाचं नाव चुकलं असेल तर. तर हे आर्टिस्टनी हे खूप पुढं नेलेलं. आणि माझी नुसतं रिक्वेस्ट आहे की हे गव्हर्मेंटला की आपण हे पुढं काय करू शकतो आमच्या आर्टिस्ट लोकांना, त्यांना काही तरी स्कीमच्या खाली घेऊन, हे पेन्शन स्कीमच्या खाली, म्हणजे आपल्याला जास्ती आर्टिस्ट येऊ शकतील इथं, हे मुख्य आहे. हे माझे मी दोन शब्द घेऊन मी
जेव्हा कैलासवासी शिवरामजी होते तेव्हा ते थोड्या काळासाठी एक हँडीक्राफ्ट डिव्हिजन म्हणून गव्हर्नमेंटने काढलं होतं, डायरेक्टरेट होतं, त्याच्यामध्ये ते डायरेक्टर होते. तो विषय सोडून त्याच्या अगोदर त्यांचं जवळजवळ एवढं भे ह्या म्हणजे गंजिफावर नाहीतर आपल्या कलावर आणि जगाच्या कलावर पण त्यांचं विश्वेश्वर प्रौढ होतं त्यांचं. त्याच्यामुळे त्यांना एका काळी जे म्युझियम्स जगामध्ये, एक म्युझियम जर्मनीमध्ये स्टुटगार्टमध्ये प्लेईंग कार्ड्स म्युझियम म्हणून आहे, जपानमध्ये आहे आणि युनायटेड स्टेट्समध्ये आहे पण जास्त नाही आहे तिथं पण.
U K U K V N A.
हां नाही हां त्याच्यामध्ये त्यांना बोलवलं गेलं होतं ॲज अ डेलिगेट तिथं, म्हणजे थ्रू गव्हर्नमेंट. आणि तेव्हा स्वतः शिवरामराजे तिथे जाऊन जवळजवळ महिनापासून त्यांनी आपले जे आपले सांस्कृतिक म्हणजे इथं नुसतं सावंतवाडीमध्ये बनत नाही गंजिफा, ओरिसामध्ये बनतो, म्हैसूरमध्ये बनत होता, सगळीकडे. त्यांनी ते म्युझियमचं लेआउट करायलासाठी त्यांना आमंत्रण मी म्हणून गेले तिथं आणि तिथं मांडलं त्यांनी सगळं आपलं आपलं म्हणजे आपल्या देशाचं जे संस्कृती हे प्लेईंग कार्ड्स होते, म्हणजे खेळणारे पत्ते होते, वेगवेगळे तऱ्हेचे होते, ते त्यांनी तिथं म्युझियममध्ये त्यांनी एका भागेला त्यांनी जवळजवळ पंधरा दिवस एक महिनाभर राहिले होते तिथं त्यांच्या म्हणजे थ्रू म्हणजे जर्मनीच्या गव्हर्नमेंट थ्रू, जपानच्या गव्हर्नमेंट थ्रू.
गंजी.
आणि त्या काळात त्यांनी सगळं त्यांनी केलेलं होतं तिथं. पण इथं आपलं झालं नव्हतं. तर आपलं मला वाटतं तसं संस्कृतीमध्ये जाण्याचं तेवढं त्या काळात कधी कोणी विचार केला नव्हता. पण आता असा काळ आला आहे की आपण विसरलेलो होतो, पण आता न जाणून कसून पण आपल्याला आपल्याला समजलं पाहिजे की आपली काय संस्कृती होती, आपलं काय काय होतं. का आपलं बघितलं तर लोक संख्या लोकसंख्या आपली मोठी आहे, लोकसंख्या नाही पण जे पृथ्वीवर जे सिव्हिलायझेशन म्हणतो आपण, जवळजवळ आपलं सगळ्यात जुनं सिव्हिलायझेशन आहे, म्हणजे स्थापन झालेलं लोकवस्ती ती आपली भारतामध्ये आहे होती, इंडस व्हॅली आणि आणि पण कुठं असेल कुणाला माहीत नाही, पण एका जा जाऊन झालेलं होतं. त्या दृष्टीने हे बरेच लोक आता नवीन पिढीला पण तेवढं वाचत नाहीत, काही नाही, मग त्यांना त्यांना काय पुढं जायचं, त्यांना काय पूर्वीचं थोडेच असतील ते जे आर्किओलॉजी करतात, ते शोध काढतात खोदून बिदून, त्या तेवढ्याच लोकांना कळतं नाही. आपल्याला थोडं इकडे तिकडे बातमी आणि त्याला प्रॉमिनंट तसं बातमी येतच नाही तुमच्या प्रेसमध्ये, कुठेतरी ठळक मिळणार, अरे हे असं मिळालं बाबा दहा हजार वर्षाचं पूर्वी काहीतरी मिळालं, कारण की ती वाचून ठळक, अरे हा बरं बरं बंद करतो आपण. पण ही संस्कृती राहिली पाहिजे म्हणून आम्ही पण प्रयत्न केलं, राईसाहेबांनी तेव्हा केलं होतं, म्हणून ते तो एक आर्टिस्टपासून त्यांनी अनेक बांधत गेले. तेव्हा एका काळी जवळजवळ एक चाळीस आर्टिस्ट होते इथं, म्हणजे चाळीस आर्टिस्ट धरून कार्पेंटर्स, म्हणजे आम्ही सगळं फर्निचर पण करत होतो. पण आम्ही कसं केलं, आम्ही थोडेच खेळ करत होतो, खेळ आणि फळं होते ते जे ह्या बाजारपेठचे होते ते त्याला हात आम्ही लावले नाही, का आम्हाला त्यांच्या पोटावर हे करायचं नव्हतं, म्हणून आम्ही ते त्यांचं कला ती तिथंच ठेवली आम्ही, त्याच्या पुढं आम्ही गेलो नाही, त्यांच्या हात लावले नाही. आम्ही हे नुसतं जे गंजीफा ते तयार नव्हते करायला, का ते बसून त्यांचं तेवढं लागत नव्हतं, पण ते लाकडी फळ बिळ ते खेळणी करत होते बाजारपेठमध्ये आपल्या चितारवाडीमध्ये, त्यांचं त्यांचं व्यवहार आम्ही त्यांना हात लावलो नाही त्यांना, म्हणजे तिथून कुठून म्हणजे त्यांचं बंधू आणि आमचं चालू असं नाही झालं होतं. पण तरी पण आम्ही त्यांच्याकडून पहिलं चितारांचेच मुलं, त्यांचे नातवंड पुंडलिक पुंडलिक चितारांचे त्यांचे नातवंडच आमच्याकडे शि ते पण शिकायला आले होते, शिकत होते इथं एका काळी. मी ते पण थोडे कला येत होते त्यांना, पण गंजीफा ते करत नव्हते, पण त्यांच्या आजोबांच्या खाली मग शिकून शिकून त्यांनी केले आणि मग इथून निघाले, मग बाकीचे पण शिकत गेले त्यांच्या हाताखाली, आणि आता ह्या परिस्थितीत आपण पोचलो जी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.